नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. रेल्वेमध्ये यावर्षी तब्बल पन्नास हजार पदांसाठीची जाहिरात येणार आहे, ज्यात दहावी पास, बारावी पास, I T I वाले उमेदवार, इंजिनिअरिंगवाले, त्याच्यानंतर पदवीधर या सर्वांना एक मोठी संधी जी आहे या माध्यमातून मिळणार आहे. तर याच्या संबंधी बातमी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला पाहिजे. बघा, हे आलेले आहे गव्हर्नमेंट कडूनच. बघा, हे गव्हर्नमेंटचं रिसोर्सेस आहे, पी I B government इथं त्यांच्या ऑफिशियल गोष्टी सर्व जे आहेत तर ते सांगतं. बघा, big recruitment push, railway gives nine thousand jobs in quarter one, म्हणजे या वर्षाच्या क्वार्टरमध्ये रेल्वेने नऊ हजार जॉब दिले आहेत. Plan fifty thousand for the year two thousand twenty five twenty six, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात रेल्वेने प्लॅन केलेलं आहे की आम्ही पन्नास हजार पदांसाठी जे आहेत तर ते रिक्रुटमेंट जे आहेत तर ते करणार आहोत. बघा, एक पॉईंट आठ लाख वॅकन्सीज अनाऊन्स सिन्स दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत एक लाख आठ हजार वॅकन्सीज अनाऊन्स झालेल्या आहेत आणि पन्नास हजार अपॉइंटमेंट दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये बघायला मिळणार. तुम्ही म्हणाल हे पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस नेमकं कधी? या वर्षी होईल आणि अपॉइंटमेंट त्याला तेवढा वेळ लागूनच जातो. To ensure fair exams, railway is using Aadhaar for candidate authentication and use for of jammers to eliminate scope of cheating through electronic devices. ही नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आपण हे बघू शकतो. तुम्हाला आठवत असेल की आपण रेल्वे रिफॉर्म्स एक हॅशटॅग रन केला होता, ट्विटरवर खूप मोठ्या प्रमाणावर कॅम्पेन उभं केलं होतं. तर त्याच्याच ही परिणती म्हणून पी I बीने सांगितलेली की आम्ही एवढे मोठे जॉब्स आणणार आहोत. तसेच त्यांनी एक मेन खबरदारी काय घेतली की एक्झाम्स फेअर पद्धतीने व्हावे याच्यासाठी रेल्वेचा मधील कॅन्डिडेटचं आधार ऑथेंटिकेशन होणार आहे आणि तिथं जामर लावले जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून बाकीच्यांना ते वापरता येणार नाही. बघा, Railway Recruitment Board since November दोन हजार चोवीस हे कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेत आहे. तर आता लवकरच पन्नास हजार उमेदवारांची दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ते रिक्रुटमेंट जे आहेत तर ते करणार आहेत. आणि to increase the fairness of exam, म्हणजे एक्झाम ही पारदर्शक पद्धतीने व्हावी, E K Y C base Aadhaar authentication होणार आहे कॅन्डिडेटचं आयडेंटिटी चेक करण्यासाठी फर्स्ट टाइम लार्ज स्केल एक्झामवर, ज्याच्यामुळे पंच्याण्णव टक्क्याची सक्सेस आतापर्यंत आहे. त्याच्यानंतर जॅमर्स हंड्रेड पर्सेंट असतील आर आर बीच्या सेंटरमध्ये, ज्या माध्यमातून जे electronic devices through, internet through जे काही चिटिंग होते तर त्याला आळा बसू शकतो. बघा, रेल्वे भरतीसाठी तयारी करत असाल तर रेल्वेमध्ये दहावी पास असेल, बारावी पास असेल, I T I वाले उमेदवार असतील, पदवीधर असतील, त्याच पद्धतीने इंजिनियर जर असेल तर या सर्वांसाठी वॅकन्सीज असते आणि या सर्वांसाठीच्या बॅचेस आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. फॉर एक्झाम्पल, he A L P ची बॅच आहे, ही आर आर बी टेक्निशियनची बॅच आहे, त्याच पद्धतीने एन टी पी सी ची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे.
एनटीपीसी आहे, ग्रुप डी आहे. तर रेल्वे भरतीच्या सर्व बॅचेस आपल्या Ignite Academy च्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. आणि जर तुम्ही यात जी एम टेन हा जर कोड यूज केला ना तर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. म्हणून आगामी काळात तयारी करत असाल तर तुम्ही नक्की आपल्या Ignite Academy सोबत जोडले जाऊ शकता. बघा, आपण आता पुढे बघणार आहोत. बघा, भारतीय रेल्वे जी आहे ना तर ती जगातील सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची रेल्वे व्यवस्था पाहायला मिळते आणि केंद्र सरकारच्या अंडर असते. लाखो उमेदवारांना याच्यामध्ये नोकरी करण्याची संधी मिळते आणि रेल्वे त्यांच्या आर आर बी आणि आर आर सी मार्फत वेगवेगळ्या भरती प्रक्रिया ज्या आहे तर ते राबवत असतं. इथं वेगवेगळ्या पदांसाठी भरती काढली जाते. For example assistant loco pilot he group C ची जाहिरात आहे. ही एक टेक्निकल पोस्ट आहे. याच्यामध्ये I T I उमेदवार, इंजिनियर उमेदवार, डिग्री डिप्लोमासाठी एक टेक्निशियन असते. इथं पण मोठ्या प्रमाणावर I T I उमेदवारांना संधी दिली जाते. ग्रुप सी चे ही पण टेक्निकल पोस्ट आहे. त्याच्यानंतर लोअर डिव्हिजन लिपिक ही क्लर्कसाठी आहे. ग्रुप सी ही नॉन टेकची आहे. ही एनटीपीसीच्या परीक्षेसारखी जी आहे तर ती भरली जाते. त्याच पद्धतीने स्टेशन मास्टर ही पण एनटीपीसी परीक्षेमार्फत भरली जाते. ट्रॅक मेंटेनर, पॉइंट्समॅन अशा वेगवेगळ्या ग्रुप डीच्या जाहिराती असतात, त्या कुशल आणि अकुशल कामगारांसाठी असतात. तर अशा विविध प्रकारच्या भरती प्रक्रिया इथं राबविल्या जातात. पात्रता जर पाहिली तर वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी पात्रता आहे. फॉर एक्झाम्पल एएलपी टेक्निशियनसाठी तुमच्याजवळ तांत्रिक अर्हता असली पाहिजे. तांत्रिक म्हणजे संबंधित क्षेत्राचा ट्रेड असला पाहिजे, डिप्लोमा असला पाहिजे, बीई असली पाहिजे. याच्यासाठी अठरा ते तीस वर्षाचा उमेदवार अर्ज करू शकतो. पुढे ग्रुप डी भरतीमध्ये दहावी पास पाहिजे आणि काही ठिकाणी I T I लागतो, काही ठिकाणी I T I लागत नाही, फक्त दहावी पासवर भरता येतो. अठरा ते तेहतीस पर्यंत भरू शकतात. लिपिक, स्टेशन मास्टर याच्यासाठी पदवीधर लागते अठरा ते बत्तीस. त्याच पद्धतीने एस सी एस टी साठी पाच वर्ष सवलत आणि ओबीसी साठी आपल्याला तीन वर्षांची सवलत जी आहे तर ती इथं बघायला मिळते. इथं आता सिलेक्शन प्रोसेस कशी असते बघा, खूप कमी पद आहेत की ज्यांच्यासाठी एकच सीबीटी, बाकी खूप साऱ्या पदांसाठी C B T one, C B T two आहे. सीबीटी म्हणजे काय? कम्प्युटर बेस्ड टेस्ट. ही तुमची ऑनलाईन परीक्षा होते, ऑनलाईन परीक्षा होत असते. याच्यामध्ये दोन स्टेजेस असते, एक असते प्रिलिम आणि एक असते मेन्स, ही टेस्ट असते. त्याच्यानंतर काही पदांसाठी ऍप्टिट्यूड आणि स्किल टेस्ट असते आणि शेवटी पुढे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल केलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला रेल्वेमध्ये जे आहे तर ते जॉब करता येतं. याच्यासाठी आपलं एक स्पेशल चॅनल मित्रांनो, Ignite Police S S C Railway. तर याच्यामध्ये रेल्वे संबंधी संपूर्ण माहिती आपण सांगत असतो, म्हणून तुम्ही आजच या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्या सीबीटीचं पॅटर्न कसं असतं, फॉर एक्झाम्पल he NTPC आहे. एनटीपीसी मध्ये बघा मॅथ असतं, general intelligence and reasoning, general awareness. बघा तीस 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 प्रश्न, शंभर प्रश्न, शंभर गुणांसाठी नव्वद मिनिटं वेळ असतो. त्याच पद्धतीने हा एक ग्रुप डीचा एक्झाम पॅटर्न. ग्रुप डी मध्ये पंचवीस पंचवीसचे सेक्शन असतात, ज्याच्यामध्ये general science, mathematics, general intelligence and reasoning, general awareness and current affairs इथं विचारलं जातं. बघा इथं पेमेंटचं जर पाहिलं, एएलपी साठी लेवल टू ची पेमेंट असते एकोणावीस हजार नऊशे रुपये भेटतात. टेक्निशियनसाठी लेवल टू अँड थ्री असते, ज्याच्यामध्ये एकोणावीस हजार नऊशे ते एकवीस हजार सातशे पर्यंत तुमचं वेतन असू शकतं. स्टेशन मास्टरसाठी लेवल सिक्स असतं, पस्तीस हजार चारशे असतं आणि ग्रुप डी मध्ये लेवल वनच असते, म्हणजे तिथं फक्त अठरा हजारच तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. तसंच यासोबत तुम्हाला घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, ट्रान्सपोर्ट अलाउन्सेस यासारख्या सुविधा भेटत असतात. त्याच पद्धतीने निवृत्ती वेतन देखील तुम्हाला जे आहे तर ते नोकरीनंतर भेटत असतं इथं.
इथं जर विषय पाहिलं तर विषयामध्ये वेगवेगळे अभ्यासक्रम आहे, याच्या संबंधीचा डिटेल व्हिडिओ आपण लवकरच जे आहे तर ते घेऊन येत असतो. अर्ज प्रक्रिया आता पाचशे रुपये आणि अडीचशे रुपये लागतात. ऍक्च्युली पहिले शंभर रुपयेच फी होती, परंतु ही फी तुमची परत मिळते, कारण की तुम्हाला तिथं काय करावं लागतं, डिपॉझिट जे आहे तर तिथं भरावं लागतं. तर Ignite Academy च्या माध्यमातून रेल्वे संदर्भातल्या वेगवेगळ्या बॅचेस आपण लॉन्च केलेले आहेत, तर त्या सगळ्यांसाठी तुम्ही जॉईन करू शकतात. आणि याच्यात मध्ये जर G M ten code use केला तर या प्राइसेसवर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा डिस्काउंट जे आहे तर ते मिळू शकतं. N T P C, group D, बाकी सर्व बॅचेस आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत, तर तुम्ही आजच ते जॉईन करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.